आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग सहावा. स्वामींचं जीवन, जीवनकार्य आणि लोकसंग्रह. सारा जीवनौघच बदलला हे पाचवं प्रकरण वाचल्यानं त्यांच्या जीवनाचं क्षेत्र पारमार्थिक प्रसादानं कसं ओतप्रोत भरून गेलं हे वाचकांनी पाहिलंच आहे. तथापि साधकावस्था संपलेली नव्हती, परंतु तीव्रतर साधना करण्याची पात्रता मात्र पूर्णपणे प्राप्त झाली होती. या पात्रतेच्या बळावर शरीर दुबळं असूनही त्यांनी एकोणीसशे पस्तीस ते एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत एक तप निरलस साधना केली. त्यामुळे स्थितप्रज्ञावस्था प्राप्त झाली असं त्यांनी स्वतःच सांगितलंय. अशा प्रकारे त्यांना कृतार्थ जीवन प्राप्त झालं. याचवेळी त्यांच्याकडे जिज्ञासू मंडळी आकर्षित होऊन आली असती तर त्यांच्याकडून संप्रदाय विस्ताराचं कार्य प्रचंड प्रमाणात झालं असतं. परंतु ईश्वरी योजना तशी नव्हती असं म्हटलं पाहिजे. खुद्द देसाई यांच्या घरात त्यांचं वास्तव्य असूनही देसाई कुटुंबियांना त्यांच्या आध्यात्मिक योग्यतेबद्दल फारशी कल्पना आलेली नव्हती. स्वामी तीव्र आजारानंतर देसाई यांच्याकडे राहावयास आले. देसाई यांनी त्यांना हार्दिक आश्रय दिला तो एकोणीसशे पस्तीसमध्ये. यावेळी स्वामींची प्रकृती अशक्त असली तरी ते परावलंबी नव्हते. स्वतःचे सर्व व्यवहार ते करीत होते. देसाई यांच्याकडे आल्यानंतर भाऊराव देसाई यांना त्यांनी प्रथमच सांगितलं की मी तुमच्याकडे देवाची पूजा करीत जाईन. स्वामींनी पूजेचं काम आपल्याकडे घेतलं ते एकतर स्वतःच्या आवडीचं काम म्हणून आणि पूजेचा कंटाळा ही सार्वजनिक बाब जाणूनच. खरोखर आनंदानं कोणी पूजा करणार असता तर स्वामींनी स्वार्थासाठी त्याचा आनंद हिरावून घेतला नसता. देसाई यांच्याकडील पूजेची अडचण स्वामींचं त्यांच्याकडे जाणं येणं असल्यानं त्यांना ज्ञात असावी. दुसरी गोष्ट म्हणजे घरोघरी पूजेचा प्रश्न हा कोणावर तरी ती लादूनच सोडवला जात असे. वडिलोपार्जित देवांची चालत आलेली पूजा ही अपरिहार्य म्हणून देवांना एकदा आंघोळ घालून गंधफूल, उदबत्ती आणि नैवेद्य दाखवून झटपट पूजाविधी पार पाडला तरी चालत असे.
त्यात ना भक्ती ना भाव. श्रीमंत लोकांकडील गोष्ट निराळी. ते पूजेचं काम आचार्यांद्वारा करवून घेत, त्यामुळे पूजा यथासांग व्हावयाची. पण इथंही ना भक्ती ना भाव हाच प्रकार. तुकोबांनी म्हटल्याप्रमाणे पुजाऱ्यासी कैसा देव कथड्यासी कैचा भाव. अर्थात मनःपूर्वक पूजा करणारे महाभाग मुळीच नव्हते असं नाही. तसे महाभाग आजही आहेत, प्रमाण मात्र अत्यल्पच. ज्यांचं अंतःकरण भक्तिभावानं भरलेलं आणि भारलेलं असेल तोच फक्त भगवंताला प्रिय अशी पूजा करण्याचा खरा अधिकारी. नारदांनी आपल्या भक्तिसूत्रात भक्तीची व्याख्या अशी दिली आहे, पूजादिष्वनुराग इति पाराशर्याः. पूजादिकांच्या ठिकाणी प्रीती असणं हे भक्तीचं लक्षण व्यासांनी दिलंय. पूजेचे एकाहून एक श्रेष्ठ प्रकार तीन आहेत. एक आपल्या प्रिय दैवताची निष्काम बाह्यपूजा, दुसरी सर्वोपचारयुक्त मानसपूजा आणि तिसरी परापूजा. परापूजेचा अधिकारीही तितक्याच प्रेमपडिभरानं बाह्यपूजा करू शकतो. त्याला त्यात श्रेष्ठ कनिष्ठ काहीच राहिलेलं नसतं. स्वामींची पूजा ही परापूजेच्या योग्यतेची होती. देवपूजा करून ते तुळशीची पूजा करीत आणि अंगणात सूर्यनारायणाकडे तोंड करून अर्घ्य देऊन पळीनं तीर्थही घेत, हे मी प्रत्यक्ष पाहिलंय. काही सोहम भावाचे उपासक आता आपल्याला ह्या स्थूल पूजेची काय आवश्यकता आहे असं मानून आणि आपण कोणी अलौकिक आहोत या धारणेतून वडिलोपार्जित पूजेच्या जाचातून देवांना बांधून ठेवून बंधमुक्तही झालेले पाहिलेत. मोठ्या माणसांनी टाकलेलं धाडसी पाऊल पाहून त्यांच्या पावलावर पाऊल टाकणारे अनुयायी फक्त तयार व्हावयाचे. नवीन तर काही घेणं नाहीच, परंतु असलेलं सोडून देणं म्हणजे स्वैरवृत्तीनं वागणं होय. म्हणून ज्ञात्यानं अलौकिक नोहावे असं सांगितलंय. स्वामी हे अलौकिकाकरिता पूजा करीत होते असं नाही. देवांची पूजा झेपत नाहीशी झाली तेव्हा त्यांची पूजा प्रत्यक्षात सुटली, परंतु प्रीती सुटली नाही. त्यांच्या शय्यास्थानाजवळ सद्गुरू बाबा, विवेकानंद, रामकृष्ण वगैरेंच्या तसबिरी होत्या, त्यांची ते मनोभावे पूजा करीतच असत. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.